नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील द्रुतगती मार्ग ओझर्डे हद्दीमध्ये द्रुतगती मार्गाच्या बाजूला असलेल्या गवताला आग लागल्यामुळं परिसरातील शेतकऱ्याचा ऊस व झाडे जळून खाक झालेली आहे. शेतकरी वारंवार MSRDC आणि IRBकडे नुकसान भरपाईसाठी मागणी करत आहे. ही घटना 3 जानेवारी 2025 रोजी घडून आज या घटनेला 17-18 दिवस होऊन अद्यापही शेतकऱ्याला नुकसान भरपाई भेटली नाही. एकीकडे सरकार झाडे लावा झाडे जगवाचा संदेश देत असताना IRBचा हा गलतान कारभार की देखभाल दुरुस्ती करणाऱ्या अधिकाऱ्यांनी या झाडांची काळजी घेतली पाहिजे, पण काळजी न घेता या ठिकाणी आग लागल्यानंतर आगीमध्ये शेकडो झाडे जळून खाक झालेली आहेत. तर पर्यावरणाचं संतुलन राखलं कसं जाणार? या ठिकाणी ओझर्डे हद्दीतील शेतकरी आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय नाव तुमचं आणि ही घटना कधी झाली आणि तुम्ही काय पाठपुरावा केला?
मी गुलाबराव घारे, स्थानिक रहिवासी आणि या समोरच्या शेताचा मालक. 3 जानेवारी रोजी माझा पुतण्या तळेगाव या ठिकाणी व्यवसायानिमित्त असतो. त्याला रस्त्यावर जाणाऱ्या कुणीतरी त्याच्या मी एका मित्रानं फोन केला की तुमच्या शेतामधला ऊस जळत आहे. त्याने मला फोन केल्यावर मी ताबडतोब या ठिकाणी आलो. माझा परिवार आला, आसपासचे शेतकरी आले, तर ऊस जळत होता आणि तो ऊस जळत असताना आम्ही विझवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये माझ्या पत्नीची साडी देखील थोडीशी जळाली. म्हणजे अशा प्रकारचं एकतर ऊसही जळाला होता, त्यामध्ये असणारी आंब्याची झाडं आणि भेंडीची झाडं ही कंपाऊंडसाठी कामास येतात म्हणून भेंडीची झाडं त्या ठिकाणी, आंब्याची छोटी छोटी झाडं लावली होती, ती झाडं आणि ऊस जळाला. उर्वरित ऊसामध्ये त्या ठिकाणी आग जात असताना स्थानिक शेतकऱ्यांनी विझवण्याचा प्रयत्न केला, त्यात आम्हाला यश आलं. मी लगेच MSRDच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणून शिंदे सर असतील त्यांना फोन केला. पहिला चौगुले सरांना केला, त्यांचा नंबर तो दुसरा होता. मग त्यानंतर चौगुले साहेब आपलं शिंदे सरांनी एका दुसऱ्या अधिकाऱ्याला या ठिकाणी पाठवलं. नंतर स्वतः शिंदे सर, चौगुले सर या ठिकाणी आलं, मला समजावलं तुमची काय नुकसान भरपाई असेल तर ऑफिसला या, त्या ठिकाणी आम्ही येतो. आणि मी देखील ऑफिसला गेलो. बरोबर अर्ज नेला. अर्ज नेला असताना त्यांना मी पोच पावती दिलेली आहे. तहसीलला देखील त्याप्रमाणे एक अर्ज केलेला आहे. शेतामधील ऊस जळाल्यानंतर अधिकारी त्या ठिकाणी पाहिलं, त्यांनी फोटो काढले, मी देखील काढले. ऑफिसला गेल्यानंतर आज उद्या असं करीत करीत मी रजेवर आहे, ते रजेवर आहे, आज साहेब नाही. 3 जानेवारीपासून आजपर्यंत आम्हाला फक्त थोडी म्हणजे आशा दाखवून डेंगणं दाखवायची खऱ्या अर्थानं या ठिकाणी त्यांनी पद्धत वापरलेली आहे. अधिकाऱ्यांना सांगितल्यानंतर थोडंफार देतो, असं करतो, तुमचा ऊस जळाला तो 13 गुंठे जळाला आहे. मग 13 गुंठे ऊस जळाला का किती जळाला, त्या ठिकाणी स्थानिक शेतकरी असताना ती मोजणी करायला पाहिजे होती, किती ऊस जळाला. तुम्ही आमच्या परस्पर येऊन आमच्या शेतात यायचा तुम्हाला तसा अधिकारच नाही. विनाकारण तुम्ही आमच्या शेतात आले, आमच्या शेताची मोजणी करून गेलं, आम्हाला उडवाउडीची उत्तरं द्यायला लागलं, आमचा काय संबंध, पण लागले ठीक आहे. मग त्यांचं असणारं पेट्रोलियम आहे, पेट्रोलियम अगदी 10-10 मिनिटाला त्यांच्या गाड्या फिरतात. मग या गाड्या फिरत असताना तास 2 तास चाललेली आग त्यांना दिसली नाही का? त्यांनी शेतकऱ्यांना किंवा त्यांच्या कंट्रोल रूमला त्यांच्या अधिकाऱ्यांना कळवायला पाहिजे होतं, त्यांनी ते कळवलं नाही. आम्हाला दुसरीकडून निरोप आला, आम्ही त्यांना निरोप दिला. त्याच्यानंतर तासाभराने एक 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 जण असा थोडक्यात चोरासारखा येऊन ती पाणी करून जायला लागला आणि आम्हाला नुसतं गाजर दाखवायचं काम चालू आहे. मला असं वाटतं आमची नुकसान भरपाई, झाडाचा, आंब्याच्या झाडाचा जर व्हॅल्यू पाहिला तर त्याचं आयुष्य किती असतं, त्यामध्ये ते उत्पन्न किती दिवस देतं. ऊसासाठी नांगरणी करणं, खत वापरणं, पावसाळ्यात घाण गवत काढणं, ह्यासाठी किती आर्थिक नुकसान होतं. आणि वर्षभर जे कष्ट केले त्याचं कारखान्याकडनं येणारं पैसे हे एक आमच्या वर्षभराच्या कष्टाचं फळ असतं. ते फळ थोडक्यात यांनी हिरावून नेल्यासारखं झाले. आग लागली ठीक आहे, पण तुम्ही आमची नुकसान भरपाई दिलीच पाहिजे. आज हायवेला एवढा पैसा तुम्ही कमावताय, आमची शेती ह्याच्यामध्येच गेली आहे, रस्ता नाही. आज जर पाहिलं ना तर सर्व्हिस रस्ता नाही आहे इथं ऊस न्यायचा म्हणला तर. मी इतरांच्या शेतामधून इथून ऊस वाहतो, इतरांना त्यासाठी त्यांची मानसिकता तयार करायला लागती. आणि आमचा हक्काचा रस्ता इथं नाही. रस्त्याच्या बाबतीत तर गेले मला वाटतं 22 ते 23 वर्ष आम्ही भांडतोय, त्याच्याकडे त्यांचं दुर्लक्षच आहे. तो भाग तर वेगळाच आहे. तिन्ही पर प्रविष्ट चालू आहे. अशा अनेक प्रकारची अडचणी आणि त्याच्यामध्ये आमच्या शेतातला जळालेला ऊस, वर्षभराची जी आमची मेहनत आहे त्याच्यावर पाणी फिरलेले आहे. हे अधिकारी विचार करणार आहेत का नाही? एखादा माणूस जळाला असतं तर यांनी भरून दिलं असतं का? ऊसाचे जरी उद्या आम्हाला नाही मिळालं काय तर आम्ही सहन करतो, कारण शेतकऱ्यांच्यावर सातत्यानं नाही निसर्ग सुद्धा अन्याय करतो कधी कधी. पण जागतं अगदी सरकारी असलेले IRB, MSRD यांचं इथं काम चालू आहे. ह्या सेक्शनवर कोण अधिकारी काम करतो? त्यांनी शेतकऱ्याच्या बांधावून नुकसान दिली पाहिजे. आम्ही यांच्या ऑफिसला जायचं, रस्त्याला जागा आम्ही द्यायच्या, अडचणी आम्ही सहन करायच्या, आमचं नुकसान व्हायचं आणि यांच्या ऑफिसवर जाऊन जसं काही पंढरीच्या पांडुरंग त्यांच्या दर्शनासाठी जायचं आणि नंतर ते आम्हाला प्रसन्न व्हायचं, अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. अनेक दिवस 3 जानेवारीपासून प्रयत्न करतोय, प्रतिसाद काय मिळत नाही, फक्त फसवाफसवी. मला असं वाटतं जर यांनी मला भरपाई दिली नाही तर मी माझ्या परिवारासह आमच्या शेतकरी संघटनेच्या वतीनं तहसील कचेरीवर मोर्चा पण नेल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची या आपल्या चॅनेलच्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो, माझ्या घरी येऊन माझी हे दिली पाहिजे आता नुकसान भरपाई. मी त्यांच्या ऑफिसला जाऊ शकत नाही. कशासाठी जाणार मी? काय गरज आहे मला जायची? मी जाऊ शकत नाही, तरी त्यांनी ताबडतोब माझी नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा मला पुढचा मार्ग मोकळा राहील.
तर IRB आणि MSRDCच्या वतीनं द्रुतगती मुंबई पुणे महामार्गाच्या हद्दीमध्ये, ओझर्डे हद्दीमध्ये हा जो गलतान कारभार आहे की इथं गवत जे कापलं गेलेलं आहे ते 1-1.5 फुटावरनं कापलेलं गेलेलं आहे. त्यामुळं या महामार्गावरनं ये जा करत असताना कुणी सिगारेटची ठिणगी टाकली किंवा आग लागली तर या परिसरातील शेतकऱ्यांचा गवत चारा असन, त्यांचे मांडव असतील, त्यांनी मेहनतीनं लावलेली झाडं असतील आणि आज या ठिकाणी डोळ्यादेखत ही लावलेली झाडं आहेत ती जळून खाक झालेली आहेत. तर या ठिकाणी दुसरे शेतकरी आहेत. काय नाव आणि काय नुकसान झालं तुमचं?
लक्ष्मण गारे. आम्ही कोप घातली होती मांडव. ते मांडव घातलं, त्याच्या खाली सरपण होतं, कडवा होता, गुरांना ठेवलेला चारा, तो तर सगळा जळून गेलेला आहे. आणि हिथं आम्ही कोणच नव्हतं. मला भाऊंनी फोन केला, मला म्हणले अरे कुठं आहे तू? तर म्हणलं मी कामावरती होतो. कामावरती असताना मला म्हणले अरे मग अशाने असं झालंय. तर म्हणलं मी नाही आहे घरी. तर मग आम्ही आलो दुसऱ्या दिवशी येऊन बघितलं. मी बघितलं तर सगळं त्याच्या खाली सरपण ठेवलेलं होतं, गुरांचा चारा होता, कडबा वगैरे ठेवलेला होता, तो पण जळून गेलेला आहे सगळाच. शेजारी बांधाला आंब्याची झाडं लावलेली होती, ती पण जळाली आहेत. सगळं झालं त्याचं.
तर बघूयात MSRDC आणि IRBच्या वतीनं ह्या शेतकऱ्याला काय नुकसान भरपाई भेटते. जर या महामार्गावर सलग दुसऱ्यांदा चालत्या बसने पेट घेऊन या महामार्गावर आगीचं तांडव झालेलं आहे, पण हे तांडव होत असताना IRB आणि MSRDCनी उपाययोजना म्हणून जे काही वाळलेलं गवत आहे हे गवत काढलं पाहिजे होतं, पण न काढल्यामुळं या परिसरातील शेतकऱ्याचा ऊस जळून गेला. हा 3 जानेवारी 2025ला अद्याप आज 17 ते 18 दिवस झालेला आहे, पण या शेतकऱ्याला केवळ चकरा माराव्या लागत आहेत. तर शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हातातोंडाशी आलेला घास हा IRB आणि MSRDCच्या चुकीमुळं हिसकावलेला आहे. तर बघूयात की या शेतकऱ्याची नुकसान भरपाई केव्हा मिळते का आमची आग नाही असं उत्तर देऊन शेतकऱ्यावर आर्थिक संकट येईल याकडे लक्ष लागलेलं आहे. तर IRBच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पाहणी केली आणि मनमानी पद्धतीनं 10-13 गुंठे तुमचा ऊस जळाला आहे, बाकीचा जळाला नाही, पण नुकसान शेतकऱ्याचं जे झालेलं आहे या नुकसान भरपाई जर मिळाली नाही तर शेतकरी कुटुंबासह मावळ तहसील कार्यालय विक्रम देशमुख यांच्या कार्यालयासमोर मोर्चा काढण्याचा त्यांनी इशारा दिलेला आहे. तर बघूयात IRB या घटनेकडे कसं पाहते आणि शेतकऱ्याचं जे ऊसाचं नुकसान झाले ती नुकसान भरपाई केव्हा पोहोचते. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.